हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील सारखणी येथे गोर सेना संघटनेच्या वतीने विविध मागण्या घेऊन जन आक्रोश रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जुळला होता.
विमुक्त जाती अप्रवर्गातील मागील अनेक वर्षापासून बिगर मागास असलेल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अवैधरित्या घुसखोरी केली असल्यामुळे विमुक्त जाती अप्रवर्गात असलेल्या मूळ लाभार्थ्यावर सातत्याने अन्याय होत असून शैक्षणिक तसेच नोकरीच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दरवर्षी नोकर भरतीत व वैद्यकीय आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील प्रवेश प्रक्रियेत हजारोच्या संख्येने बोगस लोकांनी अवैधरित्या जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळवून मोठ्या प्रमाणात विमुक्त अजातीत घुसखोरी केली आहे. या प्रकरणात एसआयटी नियुक्त करावी यासह अनेक मागण्या घेऊन कुंभकर्णी झोपेत असलेल्या शिंदे, फडणवीस व पवार सरकारच्या विरोधात किनवट तालुक्यातील सारखणी येथे जन आक्रोश आंदोलन करून विविध मागण्यांचं निवेदन सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांना देण्यात आला. यावेळी अनेक वाहनांची मोठी रांगे लागली होती.
विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जी काय अवैध घुसखोरी आहे ती अवैध घुसखोरी थांबवली पाहिजे म्हणून गोर सेना विमुक्त जाती अच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आंदोलन करतोय. आणि महत्वाची मागणी अशी आहे की एसआयटी लागू झाली पाहिजे. दोन हजार चोवीस चा रक्तनाते संबंधीचा जो जी आर आहे तो जी आर कॅन्सल झाला पाहिजे. चौदा एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चौदाचा राज्य मागासवर्गीय अहवाल त्या ठिकाणी स्वीकार करण्यात यावा आणि त्यासोबत ओरिजिनल राजपूत भामटा समाज.
तसेच गोरसेनेच्या मागण्या मान्य केल्या नाही तर लोकसभा व विधानसभा या निवडणुकीत बंजारा समाजाच्या उमेदवारांना मतदान करू नये अशी घोषणा यावेळी करण्यात आली.
आज सारखणी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे गोर सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रमुख मागणी जे आहेत, जे की राजपूत भामटा समाज, राजपूत समाज जो आहे, भामटा नावाचं प्रमाणपत्र घेऊन, बोगस प्रमाणपत्र घेऊन तो जवळपास आमचे हजारोच्या संख्येने नोकऱ्या बळकावलेल्या आहेत. सोबतच त्यांची चौकशी करण्यात यावी, तपास करण्यात यावा म्हणून एस आय टीची स्थापना करण्यात यावी, यासाठी आजची मागणी आहे. सोबतच ही मागणी जर प्रशासनानं, इथल्या सरकारनं जर केलं नाही तर येत्या दोन हजार चोवीस मध्ये जे काही विधानसभा आणि लोकसभा आहे, या लोकसभेमध्ये जे जे काही आमच्या समाज
वाशिम लोकसभेसाठी विद्यमान मंत्री संजय राठोड यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे व त्या भागात बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे. जर शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर संजय राठोडसह अनेक बंजारा समाजाच्या उमेदवारांना समाजाचा आहेर मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तेवढेच खरे. Rashid Fadlani, Marathwada news bureau, Kinwat, Nanded.
Marathwada न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.